नमस्कार नाशिककरांनो. कुंभमेळा आपल्या शहराची शान, श्रद्धेचा महासागर आणि Nashik च्या ओळखीचा महत्वाचा अध्याय. पण याच कुंभमेळ्याच्या नावाखाली आज Nashik मध्ये एक शांत पण प्रचंड विनाशाचं वादळ उठलं आहे. यामध्ये नाशिककर आणि तपोवन, जिथे प्रभू श्रीरामांनी वनवासात प्रथम पाऊल ठेवलं, तिथे ऋषीमुनींनी तपश्चर्या करून या भूमीला पावन केलं, जिथे प्रत्येक झाड, प्रत्येक वेल, प्रत्येक सळसळ हा एक इतिहास आहे, एक परंपरा आहे आणि याच Nashik च्या श्वासाचा आधार आहे. आणि आज त्या तपोवनातील अठराशे पेक्षा जास्त झाडांवर कुऱ्हाडी उगारली जाणार आहे. होय, ही केवळ वृक्षतोड नाही, Nashik च्या भविष्यावर होणारा सर्वात अन्यायकारक वार आहे. Nashik सिंहस्थ कुंभमेळा एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून नियोजित आहे आणि अठ्ठावीस जुलै दोन हजार अठ्ठावीस पर्यंत चालणार आहे. पण या तयारीच्या नावाखाली वनराईचा गळा कापण्याची शासनाची, प्रशासनाची कोणती विकास नीती आहे? यासाठी नक्की कोण जबाबदार आहे? पाहूयात आजच्या VishayKaमध्ये. कुंभमेळा होणार, पण त्यासाठी वृक्षतोड का? नेमकं काय चाललं आहे तपोवनात? कोणते प्रश्न, कोणते व्यवहार, कोणत्या गोष्टी नजरेआड केल्या जात आहेत? थोडक्यात जाणून घेऊयात कुंभमेळ्याची पार्श्वभूमी काय आहे. तर कुंभमेळा सोहळ्याला अर्थातच हिंदू धर्मात अनन्यसाधारण असं महत्व आहे. या सोहळ्याची एक विशिष्ट अशी परंपरा आहे. देशभरात कुंभमेळ्याची परंपरा अमृत मंथनाच्या कथेशी जोडलेली आहे. देव आणि दानवांनी समुद्र मंथनातून मिळालेलं अमृत मिळवण्यासाठी लढाई केली आणि या लढाईत अमृताचा कलश म्हणजेच कुंभ चार ठिकाणी पडल्यामुळे त्या स्थळांवर कुंभमेळ्याची परंपरा सुरू झाल्याचं मानलं जातं. नुकताच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये प्रयागराज येथे अर्ध कुंभमेळा संपन्न झाला, परंतु त्यामध्ये प्रशासनाच्या नियोजनाच्या अभावामुळे अनेकांना चेंगराचेंगरीमध्ये आपले प्राण गमवावे लागले. प्रयागराज रेल्वे स्थानकावर मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी झाली आणि तेथेही लोकांना प्राण गमवावे लागले. Nashik च्या आगामी सिंहस्थ कुंभमेळा बारा वर्षानंतर होत आहे. यासाठी शासनाने सुमारे पंचवीस कोटी रुपयांचा निधी प्रस्तावित केला आहे. त्यापैकी सात कोटीच्या आसपास निधी मंजूर झाला असून त्या कामांना सुरुवात देखील झाली आहे. आणि त्याच अंतर्गत Nashik मनपाने तपोवनातील सुमारे अठराशे वृक्ष तोडण्याचा फतवाच काढला आहे. त्या ठिकाणी Sadhugram करायचा आहे आणि त्या बदल्यात Nashik मध्ये अठरा हजार वृक्ष लावण्याचं आश्वासन देखील त्यांनी दिलं आहे. काय ढोंग करताय? परंतु विषय असा आहे की मनपाच्या फतवा आणि आश्वासन यामध्ये कुठेच तर्क लागत नाहीये. म्हणजे लॉजिक काय? पूर्ण वाढलेली झाडं तोडायची आणि त्याऐवजी हजारो झाडं लावायची, म्हणजे अतिशयोक्ती करायची, पण किती? काही त्याला मर्यादा आहे की नाही? आणि मी म्हणतो आतापर्यंत अशी किती झाडं उगवल्याची उदाहरणं आहेत? याच वृक्षतोडी विरोधात Nashik च्या महिला, विद्यार्थी, तरुणाई, सामाजिक संस्था सगळेच एकत्र येऊन झाडांना मिठी मारत चिपको आंदोलन पुन्हा एकदा जिवंत केलं आहे नाशिककरांनी.
तपोवन वृक्षतोड विरोधी मोहिमा निघता आहे आणि त्या व्हायलाच पाहिजेत. अनेक नाशिककर जोडले जात आहे, कारण तपोवन नाशिकचा प्राण आहे. वाढत्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर पालिकेने नागरिकांना हरकती घेण्याची मुभा दिली. नागरिकांनी दाखल केलेल्या नऊशे हरकतींमुळे प्रशासनावर दबाव आला आहे आणि जनजागृती, जनसुनावणी घेण्याचे जाहीर केलं आणि त्याप्रमाणे पंडित पलुस्कर सभागृहात सोमवारी चोवीस नोव्हेंबरला सुनावणी देखील झाली. पण ही कायदेशीर सुनावणी नसून हा एक बनाव आहे असा आरोप पर्यावरणप्रेमींनी केला होता आणि तो सत्यच आहे. या सुनावणीवेळी आयुक्त किंवा जबाबदार अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे गोंधळ निर्माण झाला होता. या जनसुनावणीत जेव्हा पर्यावरणप्रेमींनी मुख्य प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीवरून गोंधळ किंवा गदारोळ केला, तेव्हा यावेळी प्रामुख्याने उपस्थित उद्यान अधीक्षक आणि अधिकाऱ्यांनी सुनावणी बंद करण्याचा इशारा दिला. म्हणजे ही यांची हुकुमशाही आहे का, असा प्रश्न उभा राहतो. म्हणजे कुंभमेळा नियोजनासंदर्भात अनेक गोष्टी असताना Sadhugram उभारण्यासाठी पर्यायी जागा असताना तपोवनातील झाडं तोडून तिथेच Sadhugram उभारण्याचा अट्टहास का आहे? प्रशासनाच्या दाव्यानुसार सहा कोटीपेक्षा जास्त भाविक हे कुंभमेळ्यात सहभागी होणार आहे. त्यांचे कशा प्रकारे नियोजन केले जाणार आहे, त्यांचा प्रवास, बाहेरून येणाऱ्या भाविकांच्या गर्दीचा सामना स्थानिक कसे करणार आहेत, शहरात स्वच्छतागृहांबाबत काय नियोजन असणार आहे, रस्त्यांवरील गर्दी, वाहतूक कोंडी याबाबत कोणती धोरणे आहेत, या दोन वर्षाच्या कालावधीत होणारा कचरा आणि त्याचं व्यवस्थापन याबाबत पालिकेचं काय नियोजन आहे, एवढ्या लोकांनी या कुंभमेळ्यात स्नान केल्यानंतर पाणी दूषित होणार याबद्दल काय नियोजन आहे? तर कुंभमेळा मंत्री मंत्री Girish mahajan यांनी झाडं विकासासाठी तोडावीच लागतील अशी भूमिका घेतली. एवढ्या विरोधानंतरही सत्ताधारी पक्षातील इतर कोणत्याही नेत्याने या संदर्भात कोणतीच भूमिका घेतलेली नाही. Nashik मध्ये अनेक वर्षांपासून कुंभमेळ्याचे आयोजन व नियोजन केले जाते, त्यासाठी शेकडो विकास कामे आतापर्यंत झाली आहे. अर्थात त्या कामातून फायदा कमी आणि तोटे जास्त असेच झाले आहे. असो, जनसुनावणीनंतर पालिकेने याबाबत तीन दिवसात निर्णय देण्याचे सांगितले होते, त्यामुळे काही सकारात्मक उपाय निघेल अशी अपेक्षा आहे. अर्थात वृक्षतोडीचा निर्णय रद्द करणे हाच एकमेव यावरील सकारात्मक उपाय आहे. नागरिक, तज्ज्ञ आणि पर्यावरण प्रेमींकडून महापालिकेला, शासनाला काही पर्याय सुचवले जात आहेत. त्यात झाडांचे प्रत्यारोपण, Sadhugram आखाडा बदलणे, झाडं न तोडणे, कमी जागेत किंवा पर्यायी जागेत Sadhugram उभारणे या सर्वांचा विचार न करता वृक्षतोड करण्यावर प्रशासनाने आग्रही राहणे हे नाशिककरांना अस्वीकार्य आहे. काही महिन्याच्या कार्यक्रमासाठी पूर्ण वाढलेल्या वनाचा बळी देण्यामागे कोणते लॉबिंग आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. तपोवन वाचवण्याची ही लढाई ही केवळ झाडांची नाही, ही आपल्या भविष्यातील श्वासांची लढाई आहे. कुंभमेळा होऊ द्या आणि तो झालाच पाहिजे, भव्य होऊ द्या, पण निसर्गाची किंमत मोजून नाही.